नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओवरती. बरेच दिवसानंतर ब्लॉग शूट करतो आणि अं, मैदानामध्ये जी मजा मस्ती असते ना ती दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. अं, मित्रांनो, कामावरती जायला लागतं, त्याच्यामुळे कुठून कुठेतरी ब्लॉग आपल्याला कमी बघायला भेटेल, पण पुन्हा एकदा आपण ब्लॉग पण शूट करू, मुलाखती पण घेऊ. अं, बरेच दिवसानंतर आता आज आलेलो, लेटेस्ट आलेलो आहे. तर चला बरं, मुलाखती शूट करण्यापेक्षा ब्लॉग आणि इकड इतर सारी नंदी पण बघू. अं, सगळीच जणं बोलत असतात की दादा व्लॉग येत नाही, तर घेऊया व्लॉग. आणि अं, त्याच्यामध्ये पण सगळीजणं बरेच जण सांगतात की ह्या नंदीत दाखव, त्या नंदी तोच नंदी दाखव, आमचाच नाही दाखवला. तर मित्रांनो, हळूहळू करून अं, दाखवणार असतो. आपल्याला कसं सगळ्या अगोदर जॉब बघायला लागतं. आपण अं, कोणाकडनं पैसे तर घेतच नाही, मुलाखतीचे असू द्या किंवा कोणत्याही प्रकारचे पैसे घेत नाही. आणि जर कोणाला गरज असली ना, गरजू असेल, त्याला आपण आपल्या यूट्यूबच्या कमाईमधून थोडंफार काहीतरी देण्याचा प्रयत्न देखील करत असतो. पण त्याची मुलं थोडासा जे म्हणजे बोलणार आहेत ना, त्यांनी विचार करून बोला, मी कोणच्याकडनं पैसे तरी नाही घेत. तर चला जाऊया, कोणकोणते नंदी आलेत ना ते बघूया आणि एक्सप्लोर करूया मैदान आजचं कसं काय असणार आहे. अं, मित्रांनो, समोरच बघता आपण साखरेवाडीचा बावऱ्या देखील मैदानामध्ये आलेला आहे. अं, सव्वीस जानेवारीला एक माहीत होता की घाटावर नंदी येणार आहे, पण बावऱ्या असेल अशी कोणालाच खबर नव्हती. पण आज एक तुफानी बिनजोडचा फेरा बघायला भेटला. मथुर पब्लिकचा भिताड मथुर अं, पुन्हा एकदा पब्लिकला पळाला आणि चांगला स्पीड लागला. तर ही गाडी काऊ पण पलते, चांगलीच पलते. मित्रांनो, आपला बावऱ्या तर मस्त आराम करते, पण एक मस्त स्पीड पळाला, पब्लिकला पण पलतं, आतून पण पलतं. मथुर आणि बावऱ्याची गाडी तीन मला तर तीन ते चार वेळेला पळाली आणि एकदम टॉप स्पीड लागला. आज मुंबईला देखील आलेला आहे बावऱ्या. चला शुभेच्छा देऊया. भाऊ देखील आहेत, मला तर वाटतं बावऱ्याच्या सोबत आले, बघू नंतर विचारूया कसं काय नियोजन असणार आहे. बाकी शुभेच्छा देऊया आजच्या शर्यतीसाठी. मी तर नेहमीच्याच जागेवरती बसलेला आहे आपला मथुर. मथुर देखील आलेला आहे मैदानामध्ये. बघूया शर्यत वगैरे कसं काय नियोजन आहे. नियोजन करते सगळे इकडे आरामान बसलेले आहेत. नावं पण आज कमी आहेत, त्याच्यामुळे शर्यत होतं का नाही नक्की माहीत नाही, पण बघूया. चांगली नावं असली ना आता थोड्या वेळानंच पडतील. नावं असली तर नक्कीच एक प्रेक्षणीय बिनजोड पण बघायला भेटेल. बाकी मथुर फॅन किंवा मथुरचे चाहते वर्ग देखील इकडे आलेले आहेत. आता कधीपासून बसलेलं आहे, मी आलो थोडासा लेट कामावरनं, पण अं, जे पब्लिक होती ना ते आता मथुरला बघून शर्ती बघायला देखील गेलेले आहेत. मित्रांनो, ओवापेठचा बावऱ्या देखील मैदानात आले आणि लगेच यायला वाटतं मला तर तो गुलाल घेतला. आज जास्त मैदानात बैला नव्हती. अं, बघूया नियोजन करते. इथे रायफल बैलाचे मालक पण आहेत आणि मला तर वाटतं बावऱ्या बैलाचे मालक आहेत. शेठ नमस्कार.
नमस्कार.
अं,
बावऱ्यावाल्याचे मालक ते सुनील भैर रोवे.
हा का? अं, कसं काय नियोजन आहे बावऱ्याचं आजचा?
आज आलो आम्ही स- लवकरच आलेलो, तर आम्ही बैला बांधले, आम्हाला इसराला आलेलं, तर लगेच आमची शरद जुळली आणि झाली.
हा हा. अं, कोण होता पैऱ्याला आज?
अं, आजगर होत, आम्हाला पायऱ्याला देसाईचा सोन्या होता आणि समोरची गाडी आजगर आणि आपला खांदेवला हे होता तानाजी.
देसाईचा सोन. हम्म, चालेल, दादाशी बोलतो एक मिनिट. शेठ नमस्कार. मित्रांनो, बावऱ्याला बघा, राहुल दादा पण आले इकडं.
मित्रांनो इकडं बघा आपला भाऊ पण भाई क नाही का जमली भाविक भाई आहे. आणि आपला मुंबई बाजीगर. हा मस्त मजे मजे. मित्रांनो इकडे राहुल भाई आहे आणि तिकडे रामदादा आले. बघ कसा काम आहे रामदादाचा, रील स्टार रामदादा.
आत्ता जस्ट आलं तिकडून कधी तिथून तीन दिवस झाले.
बघा रामदादाचं काम बघ कसा.
मला भेटत सांगत पण नाही आलो.
काय ते गोवा गुटखा खातो काय ना काय. हा कधीपासून खायला लागला?
सुपारी खाली आज.
इकडे रामदादा आपला राहुल भाई,
जा सुपारी बिपारी थुकून ये तिकडं.
रामदादाचं काम डेंजर.
रामदादा तर गोवा खायला लागला आमचा. हा
दादा कट्टर फॅन आहे तो तो तुमचा काय?
हो मग गोवा नाही खायला पाहिजे ना.
हा ते झालंच. कवरे लांब गेला तुकाला बिचारा, टॉप स्पीड लागला त्याला. तो तो रामदादा हो
<laughs> रामदाने एकशे वीसचा स्पीड पकडला.
एकशे वीसचा स्पीड बा. चला मित्रांनो इथेच थांबू, बाकीची मुलाखत आहे ना बघूया जगदीश दादाची ती असू दे.
यांनी मुलाखत अर्धी गायब केली आमची. <laughs>
मित्रांनो काय झालं दादा, चक्कर आली कोण कुठे बिचारा ये रे, ये बिचारा ये इकडे.
यो यो यो
भाऊ काय नाव रे तुझा? बिचारा फोन पकडून होता अगोदर आपला शिरडूनचा प्रत नाही प्रतीक होता, हा पत्या होता.
करवले करवले
त्याच्यानंतर भावाच्या हाताने फोन दिला, चक्कर आली ती त्याची मुलाखत झालेली मुलाखत. बाकी बघा दादानी स्वतःहून त्यांना जाऊन पाणी वगैरे दिला, कारण का महाराष्ट्रातली जी सगळी फॅन फॅमिली असतील ना त्यांना कुठून कुठेतरी एकत्र घेऊन चालायचं असतं. चला कॅमेरा समोर आला म्हणून काहीतरी, पण ऑफ कॅमेरा पण हा माणूस तसाच आहे. तर नक्कीच मित्रांनो दिलदार मनाचा राजा माणूस म्हणून राहुल दादांना ओळखलं जातं. धन्यवाद.
जबरदस्त. ए आमच्या रामदादाला दाखव. रामदादा ये. अरे रामदादा बोले तिकडं बघ तिकडं बघ.
रामदादा, ए रामदादा एक गाणी बोला का मस्त.
अरे
यार थांब ना, व्हिडिओ करते तू कुठे करते, एक गाणी बोल मस्त.
अरे रामदा मोबाईल ठेव ना, नंतर काढू फोटो
हम्म
मी मी व्हिडिओ करतो ये तुझे.
आपण.
रामदादा तिकडे बघ, गाणी बोल एक मस्त.
तिकडं बघ तिकडं बघ. थोडीशी वरती कर रामदादा अशी. हा
हा गाणी बोल एक,
हे गाणं बोलू
हा
गाणी बोल राहुल राहुल भाईचा नाही तर मथुरचा.
मथुरचा.
हा
हा.
राहुल दादाची बैलजोरी, हे दीपक दादाची बैलजोरी, यांच्या बैलाला जोरच नाही. नारायणगड ठाण्यात मथुर एक नंबर आहे.
अरे वा वा वा. तो यो काय नाव देता, काय रे नाव देता तो? तो धूम धूम धूमता गाणी येते
सुनेगा
नाही.
नाही ना?
किरीस का सुनेगा नाही का?
हे घे रे.
ये बढिया. फोटो काढू तुझा?
हा हा.
फोटो काढू पाहिजे. चालूच आहे ना? धन्यवाद धन्यवाद.
निघाला का?
मित्रांनो, आपला रामदादा असू दे, सगळीजण असू दे, इकडे बघा किती जरी फॅन फॅमिली आहे इकडे. फोटो काढायला आले मित्रांनो. अं, बघा दादांच्या सोबत. ए बाबा बाबा टोचा दिला असता आता याला. बेकार काम. मथुरची शर्यत जमली हा का आता. अं, भरलेला टेम्पोमध्ये परत उतरवला आणि जाणार आहे आता शर्तीला. मित्रांनो बाकी आज मैदान एकदम शांत शांत वाटतं. अं, जास्त काही बैला पण नाही, जास्त काही गाड्या पण नाही, पण ब्लॉग पण बनवायला भेटला जास्त. मित्रांनो सोनारपाड्याचा रगील इकडे एक चांगली बिनजोड बघायला भेटली, मस्त गाडी झाली. अं, शेट शेट काय नाव बैलाचा?
रगील.
तुझं नाव काय?
निलेश टेंबे.
अं, कुठनं सोनारपाड्यावरनं आले?
अन्वय सूरज पाटील, सोनारपाडा.
ओके. आणि समोरचा नंदी कोण?
अं, इथला आहे डिलिव्हरीचा पाखऱ्या.
ओके. अं, कसं काय पायरा वगैरे कसा काय झाला?
पायरा काय ती शेट शेट आपल्याला माहित दादा अमोलदाचं नियोजन.
ओके. घर म्हणजे घरचे संबंध आहेत का तुमचे? अं, गाडी कशी पळाली?
मस्त पळाली ती पण गाडी मोठी होती, वासरा वासरांची होती,
हम्म. समोरची पण वासरं एकदम अं, चांगली पळवली, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
टाईट गाडी होती ना. काय नाही, चांगलीच गाडी होती, मस्त पळाली,
हम्म. अं, आज मैदान एकदम मोकळा मोकळा वाटतंय. मोकळ्या मैदान शर्यत करायला मजा आली का?
मजा आली,
मजा आली का? आज गुलाल अंगावरती पडला, कसं वाटतंय?
मस्त वाटतं.
अं, ही सगळी तुमची मित्र परिवार यांच्याबद्दल काय सांगाल? आता शेट पण आले, काय सांगाल?
मित्रांनो साथ आहे सगळ्यांची, आम्हाला टेन्शन नाही आहे आणि गुलाल पण चांगला आहे.
हम्म. हम्म.
अरे थांब ना, आताच बैल आलाय.
चालेल बघू. अं, बाई किती जाती सध्या बैल?
आता दे, आता दे
आदत आहे का? अं, शर्ती एकदम टॉपची असतात का?
टॉपच्यात नाव.
ड्रायव्हरबद्दल काय सांगशील?
ड्रायव्हर आमचा घरचा ड्रायव्हर आहे, पुन्हा ड्रायव्हर.
हां, कोणा ड्रायव्हर घरचा का? अं, बघू. शेठ नमस्कार. दादा नाव काय तुमचं?
नमस्कार, अजय जाधव.
अं, कुठून आले तुम्ही?
आम्ही डेरवली, पण माझं गाव कर्जत, पण डेरवलीचं मी पाखरे.
अं, पाखऱ्याबद्दल काय सांगाल? कारण का भरभक्कम नंदी आणि आज आदातमध्ये पलवला, चांगला गुलाल झाला.
नाही, आम्ही आमचं काय आलं, आम्ही ॲक्च्युली आम्हाला पायरा वेगळा होता, पण आमच्या शेटच्या शब्दामुळं आम्ही त्यांना बैल दिला नाही, कारण की आमची जुनी गाडी पळायची आणि आम्हाला वासरात पळायला आवडतो, कारण की आम्ही प्रत्येक आम्ही मागच्या वेळेस पण सांगितलं होतं, कारण की वासराला बैल देऊन आम्ही प्रत्येकाला ह्याच्यात आणतो, पिक्चरमध्ये आणण्याचा प्रयत्न.
हम्म. हम्म. ओके, म्हणजे कुठं ना कुठं तरी अं, सगळ्यांना उजेडात बोला किंवा चांगले चांगले शर्ती केलेला मजा येतं.
शंभर टक्के. मागच्या वेळेस आम्ही हो, गाडी आदत वासरं होती, पण खूप चांगली पाहिली वासरं आणि आमची मैत्री पण शर्यत झाली.
समोरची गाडी पण चांगली होती, काय सांगाल? हम्म.
आम्हाला माहीत असताना का ते पाले बुद्रुकच्या भाऊंची बैल आहेत, तर आम्ही गाडी केली नसती, पण आमची मैत्री शर्यत झाली.
अं, शेवटी कसं आहे, हा न- खेळ आहे इथं, हम्म, मैत्रीमध्ये पण खेळावं लागतं.
शंभर टक्के,
बघा एक अं, आज अं, गुलाल भेटून सुद्धा कुठे कुठेतरी समोरच्याच अं, अभिनंदन करताय बोला तुम्ही.
शंभर टक्के अभिनंदन, आम्ही त्यांना शुभेच्छा आहे. आणि आमच्या ड्रायव्हरबद्दल बोलायला झाला तर आमचा ड्रायव्हर कुणाल ड्रायव्हर आंबे शिव, आमचे आमचं म्हणजे मालकच आहे बैलाचा, आम्ही असं समजतो त्यांना.
हम्म. अं, कशी काय गाडी पळाली एकदम?
सुट्टी मेकर खूप चांगली पळवली. आता आम्ही त्यांची गाडी आली ते बघा, ते पण दाखवा.
हा इथनंच गेलं. हो बरोबर
काही नाही, आम्ही मैत्री आम्हाला माहीत असेल त्यांचा बैल आहे, आम्ही शर्यत पण नसती केली, आम्हाला माहीत नव्हता त्यांचा बैल आहे ना, तर आम्ही शर्यत कॅन्सल केली असती.
बरोबर. हम्म.
अं, चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला. किती जाते सध्या बैल आपला?
बैल साधाच लावलाय.
अं, पैरा वगैरे कसं काय करताय तुम्ही?
चालू आहेत, पण आम्ही शक्यतो आदतला बैल देतो, कारण की प्रत्येकाचा बैल आहे.
ओके.
उद्या मला गरज लागली तर त्यांनी आपले बैल द्यायला पाहिजे, म्हणून आम्ही त्यांना बैल देतो प्रत्येकाला.
हम्म, बरोबर. नक्की दादा, शुभेच्छा तुम्हाला गुलालासाठी. धन्यवाद. बघा मित्रांनो, असे बरेचसे असे गुलाल आपल्याला खिडकाळी मैदानामध्ये बघायला भेटतात. मैत्रीपूर्ण लढती झाल्या आणि भावाभावामध्ये लढत आल्याच्या नंतर मित्रांनो बघा अं,
हे आमचे भाऊ आहेत. ऍक्च्युली आमची गाडी होत नाही, त्यांना विचारा, त्यांना विचारा.
हा
आम्हाला माहीत असताना त्यांची बैल आहेत, आम्ही जवळ पण नसतो गेलो, पण नाव गेलो खाली गेल्यानंतर समजलं का दोन्ही आदत दोन्ही आदत.
हम्म.
माझा कोणचे आदत आहेत.
हम्म, हम्म.
तरी गाडी कॅन्सल करून
आणि आणि गाडी आम्ही कॅन्सल सोडा, त्यांनी आम्हाला उद्या शब्द टाकावा का आम्हाला बैल पाहिजे, कारण की ते आमचे जुने संबंध आहेत दहा वर्षाचे, शर्तीचा विषय नाहीच.
हा नाही, अजिबात नाही. कुठून कुठेतरी पैऱ्याम पण पळायला.
पण ज्यावेळी ते आमची गाडी विचारतील ना तर आम्ही समोरून नाही बोलू त्यांना, आमची
हा,
ना, आता गाडी पळालो.
शरत ना
ही एकत्र पळेल ना.
शंभर टक्के
बघा मित्रांनो, कुठेतरी आपलं दिवस चांगला आलेलं, कुठं शरद झाल्याच्या नंतर एक राग मनात ठेवायचं, पण आता दोन्ही भाऊ एकत्र येऊन एक गला भेट करताना शुभेच्छा देताना काय सांगाल?
नाही नाही आम्ही फोटो काढतो गाडीवर. जा शेट्टी आमच्या या हो,
<laughs> बघा हा आनंद आहे, हा आनंद आहे, मस्त आहे.
कुणाला घ्या मध्ये राहू बरं, कुणाला घ्या,
चला मित्रांनो, एक मैत्रीपूर्ण लढतीचा जल्लोषाचा एक मस्त बघा हा आनंद आहे आपल्या मुंबई बिनजोडचा.
कुणाला राहा ना.
कोण बोलतंय की यश शर्ती होऊ शकत नाही. मित्रांनो समोर बघताय आपले मुंबईचे गुलाल पंच आहेत आणि मला तर वाटतं सगळ्यांना अगोदर गाड्या जिंकल्या हारल्या यांना समजतं. आज बघा गुलाल देतात. इकडे समोर दादा कोण कोण आहेत? कोण?
समीर शेठ भोईर मोठा गाव यांचा साई.
ओके, साई आणि
साई आणि कोण आहे किरण?
रुबाब.
रुबाब, रुबाब आणि साई. मित्रांनो एक मित्रांनो एक साई आणि रुबाबचा गुलाल झाले. चला थोडक्यात बोलूया. शेठ नमस्कार. बोल रे, कोण बोलते
अरे येऊच बोल बोल बोल.
भाई? ये बाई असा विषय असतं मग सांगतो बोलतो.
बोल तू बोल. प्रणव कसबे ड्रायव्हर.
भाई नाव का तुझा?
किरण.
कुठून आल्या?
मोठा गाव.
लग्न वगैरे झाले का?
नाही नाही नाही.
नाही ना. बैल कोण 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 कोणते आणले आहेत आज?
तो साई आणि तो एक आपला सरदार वासरू आहे.
ओके, साई आणि रुबाब एक चांगली गाडी पळाली, काय सांगाल?
हो, तर गाडी सुंदर पडली गाडी.
अगोदर पळालेली गाडी?
नाही नाही, फर्स्ट टाइम पडवली.
काय सांगाल साईबद्दल? कारण का वासरून दिसायला एकदम भारी आहे.
हो, चांगलं आहे.
कसे कोणत्या खांदी पळाले ते सध्या?
धाव चांगली बोलतो.
डावा खांदी पळाले. आज विरुद्ध गाडी कोणती होती?
सिलवाल्यांची गाडी होती.
ओके, म्हणजे एक चांगली गाडी होती. दादा आज मैदानामध्ये एकदम रिकामं रिकामं वाटतं मैदान, तरी पण तुम्ही सगळे पोराई धुडकूस केला आज, म्हणजे गुलाला मागून काय सांगाल?
हो हो, आनंद आहे भरपूर. दोन शर्ती गेल्या.
हम्म. आज म्हणजे दोन करा किंवा तीन करा, आज बिंदास एकदम फ्रीडम आहे नाही का?
हो हो.
आज जास्त रश नाही. काय सांगाल म्हणजे आज बघा बऱ्याच ठिकाणी मैदानं पण होती आणि आज एक हा पण चांगला मैदान आहे, मैदानाबद्दल काय सांगशील?
आज मैदान तर अतिशय सुंदरच असतो नेहमी आणि बैल बैलाचं काय पळतोच बैल.
हम्म. हम्म, कुठले कोणचे नावानं पळतं सध्या गाडी?
आई गावदी प्रसन्न स्वामी महादेव भोईर, ठाकुर्ली मोठा गाव.
समीर शेठचं नाव म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. काय सांगशील हा नाद कुठेतरी किंवा त्यांचं नाव टिकून ठेवण्याचा प्रयत्न करताय तुम्ही?
हो तो हो, शंभर टक्के बैल करतोच आहे आणि करणार शंभर टक्के.
आज पैरवाल्यांबद्दल काय सांगाल? कारण का त्यांचा पण नंदी एक चांगला पळाला.
हो, त्या चांगलंच पडलं.
हं, चला दादाशी बोलू. दादा नाव काय तुमचं?
हा सचिन म्हात्रे.
नाव काय तुमचं? अं, दादा बैलाचं नाव?
रुबाब.
अं, किती दाती आहे?
अं, झालं सात होते.
ओके. अं, कुठले साईडनं आणि कुठले खांदी पलतं?
चारही कांदे बोलतो.
चारी खांदी. म्हणजे आज कुठं पलवला, पब्लिकला पलवला का आतून?
हां हा, पब्लिकला दोन्ही साईड दोन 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 गुलाल झाले आज.
दोन्ही साईडून. ओके, दोन्ही साईड. हीच गाडी पलवली का तुम्ही?
नाही नाही, मग मगाशी वेगळी गाडी.
ओके. अं, आज दोन गुलाल झाले, आनंद कसा आहे तुमचा?
आणि आता गंगात मावून आहे असं वाटतं कुठे काय.
हा का? अं, कुठून कुठेतरी आपण या गुलालासाठीच केलं असतं, काय सांगाल? कारण का इतर लोकांचं असं असतं की काय शर्ती करता, बैलांना मारता, पण तुम्ही काय सांगाल त्यांना?
काय नाही, हरजीत आहे शेवटला.
हम्म.
हा बैल आहे, ते नंदी आहे, कोण हारणार कोण जिंकणार आहे.
हम्म. बरोबर आहे.
हा
हां, आणि आजचा गुलाल किती इम्पॉर्टंट आहे बघा, कारण का आज मैदानामध्ये जास्त बैल पण नाही आहेत.
आज बैल आज इम्पॉर्टंट आहे, म्हणजे आज बैल पण कमी होते, पण आज चांगल्या थोड्या चांगल्या शर्ती झाल्या.
हा, थोडेच झाले आणि चांगल्या झाल्या.
हम्म, चांगल्या आल्या.
अं, बैलाचं नियोजन करते कोण आहेत?
नियोजन करते रोशन जिते का ना मेघनाथ जिते का.
हम्म. हम्म. आज पैरा वगैरे कसं काय साईशा करून आणला तुम्ही?
ते आता आपला अं, आपले गाडी ड्रायव्हर ज्ञानी मामा ड्रायव्हर त्यावेळी सांगितलं असं असं.
हम्म. ज्ञानी मामा. ओके. हम्म. अं, दादा गाडी कोणची नाव बोलता आपली?
अं, काय झालं गोप्यांमध्ये जिथे का दापोली पडला.
ओके. अं, बिनजोडला असतं की नाव फिरवता, कशा काय प्रकारे शर्ती करता आपण?
आम्ही बिनजोडा कधी नाही राहत, आम्ही नाव फक्त फिरवतो.
ओके, नाव फिरवता.
हां
बाई, अं, कसं आहे, कारण का आपला बैल पण कुठून कुठेतरी नाव करावं असं आपल्याला वाटत असतं, काय सांगाल तुम्ही?
हां हा वाटतं. काय सांगा, आता चांगला पायरा भेटला म्हणून असं आता पुढं काय चांगला पायरा भेटला, पुढं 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 बैल जात राहिला.
हम्म, हम्म, हम्म. अं, आज समीर समीर शेठचा नाव बघायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रात आहे, आज त्यांच्या नंदीमध्ये पळायला आजचा आनंद कसा आहे तुम्हाला?
आज आज आनंद भरपूर झाले मला. समीर शेठच्या या नंदी पडे पळाला माझा बैल असंच पण परत इच्छा आहे, पळवणारच ना मी, इच्छा आहे आमच्या.
हा, मग इच्छा आहे का तुमची परत ही गाडी एकत्र पळावं? हा, नक्की शुभेच्छा देऊया दादांना. आणि इकडे सगळे नियोजन करतं बघा, आदात वासरू दुसरा चौसा म्हणजे अशी बरीचशी प- खोंड आलेली आहे तिकडे, नियोजन करते सगळे. आणि एक आनंद आनंद आहे आज समीर शेठची दावण कुठून कुठेतरी मन मैदानामध्ये येते. दादा बरेच दिवस झालं म्हणजे अं, भोला असेल आणि अं, म्हणजे ज्या नंदीने नाव केले ते नंदी दिसत नाही म्हणजे समीर शेठचे.
नाही, आहेत वरती आहेत, ते येणार आता सव्वीस जानेवारीला आहेत.
सव्वीस जानेवारीला, सव्वीस जानेवारीचा कसं काय नियोजन आहे तुमचा?
आता शेट करेन तसं नियोजन, काय झालं नाही.
चालेल चालेल, शुभेच्छा भाई तुम्हाला. वासरू एकदम कडक आहे, टॉपचा आहे भाई. मित्रांनो हे बघ गुलाल पंच आहे. दादा नाव काय तुमचं?
शक्ती अशोक घरात खिडकालीवरून.
अं, कुठून आहात तुम्ही? अ, घर घरचंच का गुलाल पंच? म्हणजे प- घरच्या मैदानामध्येच असता की कसं काय?
हो, घर नाही नाही, आपल्या घरच्या मैदानामध्ये असतो.
घरच्या मैदानामध्ये. आजचा आनंद कसा आहे? कारण का आज जास्त गाड्या पण नाही, गाड्या असल्यावर तुम्हाला पण नजर ठेवून राहायला असेल, कोणी गुलाल घेतला, कुठं झेंडा पडला, तुमचं काय काम असतं इथं?
हा, माझं काम म्हणजे ना, आम्ही जी शर्यत जिंकेल ना तिला गुलाल देण्याचं पहिला आमचं काम असतो.
हम्म.
गुलाल इतर, हा इतर इतर गुलाल.
त्याच्यानंतर इतर गुलाल देताना. हम्म.
आणि आज म्हणजे आज मैदान आमचा म्हणजे कमी भरलाय, पण उत्सुकता एवढी वाढली आहे ना भरपूर, कारण प्रत्येक गाड्या गाडा मालकाला ना डबल टिबल शर्यत करायला भेटते.
हम्म.
आता अशा मध्ये मध्ये भेटत नाही लवकर, पण या महिन्यामध्ये ना तीन तीन म्हणजे प्रत्येकाने.
बरोबर. नाही भेटत.
आणि आता ही समोरच बैल बघा तुम्ही, आता यांची बाईट घेतली, मला वाटतं यांची दोन दोन जिंकली.
हा हो, दोन झाले दोघांचे दोन दोन झाले.
म्हणजे आज यां- यांचा आनंद किती आहे विचार करा. हा, बरोबर आहे की नाही?
शंभर टक्के बरोबर आहे. आणि आज कुठून कुठेतरी आपल्या गावाचं नाव होतं रामश्याम मैदान केस अं, खिडकाळी असू द्या, अं, म्हणजे एक अं, मोठं नाव झालं, काय सांगाल?
आता नाव रामश्याम मैदान खिडकाळी माझ्या फेमस एकदम पहिल्यापासून अड्डा नावाजलेला अड्डा आहे आणि तोच नावाजात आम्ही नवीन पिढी आहे.
जुना जुना. हा
आता आम्ही जुनी पिढी आता थोडी आम्हाला सपोर्ट करते.
हा हम्म.
आता नवीन पिढी आम्ही विचार करतो का आपला अड्डा अजून पुढे कसा जाईल, आम्ही तो विचार करतो आणि भविष्यात हा रामश्याम अड्डा प्रथम प्रथम क्रमांक असेल.
हम्म. नाही, शंभर टक्के शुभेच्छा दादा तुम्हाला, धन्यवाद.
धन्यवाद. खिडकाळी परला एक
मित्रांनो गावचाच सास पळाला इकडे बघताय खिडकालीची आणि प- पडल्याची बैल आहेत. अरे भाऊच बरंच ना. का नाव बैलाचा?
रामा.
रामा. आणि तिकडं सुंदर.
यो सुंदर पडल्याचा.
ओके भाई, गावचा सास बस बोलायला लागेल कारण का जवळ जवळचीच.
हो, गावचा आमची एकच आहे, पडले आणि खिडकाळी एकच आहे.
हम्म, अं, कशी कशी काय पळाली गाडी?
गाडी मस्त पळाली.
हम्म.
पैरा दोघांचा झाला नव्हता, अड्ड्यात योगायोगाने झाला.
हा
गाडी खूप पळाली, तीन चकड्यान गाडी आपण मारली.
अं, काय सांगशील आजचा आनंद कसा आहे?
आनंद खूप आहे. अं, पहिली गाडी पडली आपली, फर्स्ट टाइम टाकलेला उजवीतून आतून गाडी क्रॉस झाली, त्याच्यामुळे दुसरी गाडी झाली आपली.
हम्म.
आनंद खूप आहे.
हम्म, बैलाचं नाव का बोलला दादा?
रामा.
अं, किती जाती आहे?
आता दुसरा आहे.
ओके, दुसरा आहे. भाई बैल एकदम भरभक्कम दिसतं.
हा,
अं, कुठल्या साईडनं पडला तर?
डावीतून आतून पलत.
डावीतून आतून. अं, गाडी कोणच्या नावानं पळता?
गाडी पलते जय भोले आई गावदेव प्रसन्न रामा ग्रुप खिडकाळी.
ओके. अं, पहिल्याच वगैरे कोण बघतं?
पहिल्यात आम्हीच बघतो सर्व सर्व आम्ही छोटीच मुलं आहे, काय आम्ही मोठे नाही, एकोणीस वीस वर्षाचीच मुलं आहे सर्व.
अं, कशा काय प्रकारे शर्यती केलता, म्हणजे गाडी जमून गेलता की कसं काय?
गाड्या आपण अड्ड्यात येऊन जमवतो, आपली बॅनरवर गाडी नाही जमत खिडकाळी पाटीला कधीच.
ओके. हम्म. अं, आजच्या पायऱ्याबद्दल काय सांगशील, कशी पळाली गाडी?
गाडी खूपच मस्त पळाली. योगायोगात पैरा झाला. आता पैरा तोडायचा नाही, पुढच्या याला तोच तोच पैरा ठेवायचा आम्हाला.
ओके, सध्या हीच पळणार आहे. चला बाव्याबद्दल बायची पण बैलाबद्दल माहिती घेऊ. शेठ नमस्कार, नाव काय तुमचं? अं, कुठून आल्या?
पडले गाव.
पडले गावच्या. अं, बैलाचं नाव का बोलला दादा? सुंदर. अं, किती जाती आहे बैल?
बैल आहे.
पूर्ण बैल आहे का? आता सव्वीस जानेवारीचं मैदान आले, कसं काय नियोजन आहे?
नियोजन तर राहणारच प्रत्येक अड्ड्यात असतं.
हम्म. ही गाडीबद्दल काय सांगशील? टॉप स्पीड लागला बोलते हिला.
गाडीला स्पीड लागला बरोबर,
हम्म. ही परत पलताना बघायला भेटेल का?
परत पळताना बघायला भेटेल.
अं, बघा मित्रांनो, आज एक बोलतो चांगली अं, अं, शर्यत झाली आणि चांगला गुलाल झाला. आता बाई कोणाच्या नावाने गाडी बोलता आपली?
आई गावदेव प्रसन्न पडले गाव.
ओके मित्रांनो, गावाच्या नावाने कुठेतरी गाडी पलता आणि आनंद झाला, एक अं, चांगला गुलाल झाला. इकडं मजा मस्ती बाकी चालूच राहील. मित्रांनो बघा ड्रायव्हर प्रति प्रेम पण आहे.
मित्रांनो, एकदम टॉप स्पीड लागला. गाडीचा स्पीड नक्की सांगा का, व्हिडिओ पण टाकले. आणि असं पहिल्यांदाच असेल का मैदानात भरलेली बैला परत उतरवली आणि शर्यत केली. इकडं आपला साखरेवाडीचा बावऱ्या टॉप स्पीड लागलाय, एक नंबर गाडी पडला रे भाई. इथंच होते ना. आनंद आहे बघा. हे संग उचलेली तरी पण मस्त एकदम टॉप स्पीड लागला. आणि ए थांब रे, मध्ये मध्ये येते नुसता.
ओव्हर लागेल मध्ये माझा.
मस्त आनंद आहे, आनंद आहे आज. सिद्धू एकदम कडक फोटो का ना राहुल भाईचा.
तुझा करता ना मी. हा, आता तुझा वाटू भारी बसला तो.